नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला ताकाची कढी करून दाखवते. वेगवेगळ्या भागांमध्ये कढी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, तर आपली ही महाराष्ट्रीयन पद्धतीने मी तुम्हाला कढी करून दाखवते. तर इथे एक वाटी मोठी वाटी दही घेतलेलं आहे, 2 चमचे बेसन आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही इथे ठेचून पण घेऊ शकता. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, इथे अर्धा चमचा साखर घेतलेली आहे मी. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे दही किती आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद लागणार आहे, 2-3 चिमूट हिंग, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. सर्वात आधी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दही तुम्ही इथं घुसळून पण घेऊ शकता. बेसन आणि बेसन घातल्याने काय होतं की कढीला छान दाटसरपणा येतो आणि मिळून येते सगळी कढी, म्हणजे दही वेगळं पाणी वेगळं असं होत नाही, एकसारखी कढी होते आपली. साखर आणि मीठ आपण नंतर घालणार आहोत. आता हे थोडं मी मिक्स करून घेते, मिक्सरला फिरवून घेते. फिरवतानाच आपण ह्यामध्ये हळद घालणार आहोत आणि आता हे फिरवून घ्यायचे. आता हे आपण जे फिरवलेलं दही आणि बेसन आहे ते थोडं घट्ट आहे, तर आपण पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला किती पातळ हवे त्याप्रमाणे हे तयार करून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी मी इथे अर्धा ते पाऊण चमचा तेल गरम करून घेतलंय. मोहरी, जिरं, हिंग. जिरं मोहरी तडतडली की ह्यामध्ये आलं, लसूण, कढीपत्ता आणि मिरची घालणार आहोत. लसूण मस्त असा ब्राऊन होऊन द्यायचा आहे. आणि मग आता ह्यामध्ये आपल्याला हे जे आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं दही आणि बेसन ते घातलं आणि आता मस्त उकळी काढून घ्यायचे. मीठ लगेच घालायचं नाहीये, मीठ आपण पूर्णपणे कढी आपली उकळली की मग मीठ घालणार आहोत, नाहीतर मग हे फाटण्याचे चान्सेस असतात. आता मस्त उकळी काढून घ्यायचे.
कढीला एकदम मस्त उकळी आली आहे आणि रंग बघा किती छान आलाय कढीला. ही बघा, मस्त एकदम अशी एकसारखी दाटसर आपली कढी आता तयार झालेली आहे. आता आपण पूर्णपणे त्यातलं बेसन वगैरे शिजले, म्हणजे आपण जे घातलं होतं ते. आता आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपल्याला कढी जास्त उकळवायची नाही आहे, हे लक्षात असू दे. आता मीठ घालते आणि अगदी हलकीशी उकळी काढून गॅस बंद करते. आणि कोथिंबीर आपण शेवटी घालणार आहोत ह्यामध्ये, म्हणजे मस्त ती अशी ग्रीन एकदम हिरवीगार अशी ह्या कढीवर छान दिसते कोथिंबीर. ही बघा किती मस्त कढी झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मस्त गरमागरम वाफाळलेला भात आणि अशी ताकाची कढी असेल तर जेवणाचा बेत एक नंबरच होईल. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.